आकाशवाणी नागपूर, मेधा नांदेडकर आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महिला सक्षमीकरणाकरता राज्य शासनानं सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना लाभ वाटपाच्या दुसऱ्या टप्प्याच्या कार्यक्रमाचं आयोजन येत्या 31 ऑगस्ट रोजी नागपुरातील रेशीमबाग मैदानावर होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री तथा पालकमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न होईल. या विशेष कार्यक्रमात 50 लाख पात्र लाभार्थ्यांच्या खात्यात लाभाचं थेट वाटप करण्यात येणार आहे. शहरी आणि नागरी भागातील 50,000 महिला या विशेष कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. दरम्यान मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नागपूर विभागात 24,05,263 लाभार्थ्यांनी ऑनलाईन अर्ज केले असून प्राप्त झालेल्या अर्जांची तालुका आणि जिल्हा समितीतर्फे छाननीचं काम प्राधान्यानं पूर्ण करण्यात आलं आहे. या योजनेच्या लाभासाठी अद्यापपर्यंत ऑनलाईन अर्ज न करणाऱ्या भगिनींनी 31 ऑगस्टपर्यंत अर्ज सादर करावे असं आवाहन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांनी केलं आहे. न्यायव्यवस्थेचं जोपर्यंत भारतीयकरण होत नाही तोपर्यंत सर्वसामान्यांना विश्वास वाटणार नाही की कायदे हे आपले आहेत आणि आपल्यासाठी बनवले गेले आहेत. येथे त्यांच्या समस्यांचं निराकरण वेळेत होईल म्हणूनच कायद्यांमध्ये बदल केलेले आहेत, असं मत डॉ. बाबासाहेब आंबेडकर विधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. रविशंकर मोर यांनी नवीन फौजदारी कायदे प्रदर्शनीच्या उद्घाटन प्रसंगी मांडले. केंद्रीय संचार ब्युरोच्या वतीनं 2 दिवसीय मल्टीमीडिया छायाचित्र प्रदर्शनीचं उद्घाटन आज करण्यात आलं. महात्मा गांधी आंतरराष्ट्रीय हिंदी विश्वविद्यालयात राष्ट्रीय अंतराळ दिनानिमित्त आज भारतीय अंतरिक्ष मोहिमेचा गौरवशाली प्रवास या विषयावर आयोजित विशेष व्याख्यानात वक्ते म्हणून Indian Institute of Advance Study सिमलाचे अध्येता प्रोफेसर जितेंद्र कुमार राय यांनी संबोधित केलं. प्रोफेसर राय म्हणाले की अंतराळ क्षेत्रातील अद्वितीय कामगिरीमुळे पृथ्वी आणि तिच्या अंतर्भागाची माहिती मिळवत आहोत. भारतानं आता अंतराळ शक्ती निर्माण केली आहे. भारत या क्षेत्रात स्वावलंबी झाला आहे आणि आर्थिक दृष्टिकोनातून हे कौतुकास्पद आहे. विविध संगीत प्रकारांतर्गत हिंदुस्थानी शास्त्रीय संगीत, उपशास्त्रीय संगीत, लोकसंगीत आणि सुगम संगीताच्या कलाकारांसाठी आकाशवाणी स्वरपरीक्षण 2024 साठीची प्रक्रिया सुरू झाली आहे. ज्या संगीत कलाकारांना स्वरपरीक्षणासाठी अर्ज करायचा असेल त्यांनी mass.prasarbharati.org या वेबसाईटवर जाऊन आपला अर्ज ऑनलाईन पद्धतीनं भरावा. अर्ज करण्यासाठी अंतिम तारीख 21 सप्टेंबर ही आहे.
अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्था एम्स नागपूरनं निवासी डॉक्टर, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. कार्यकारी संचालक डॉक्टर पी. पी. जोशी यांनी सर्व रहिवासी, विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांसाठी सुरक्षितता वाढवण्यासाठी आणि सुरक्षित वातावरण सुनिश्चित करण्यासाठी विद्यमान प्रोटोकॉलचा आढावा घेतला असून असुरक्षित ओळखल्या जाणाऱ्या आणि आपत्कालीन विभाग आणि पेशंट वॉर्डसह प्रमुख क्षेत्रांची पाहणी केली. प्रगत पाळत ठेवणारी यंत्रणांमध्ये प्रमुख विभागांसह इनडोअर आणि आउटडोअर अशा दोन्ही ठिकाणी 528 CCTV कॅमेऱ्यांसह कॅम्पस सतत देखरेखीखाली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.